नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Khanapur Atpadi Visapur सर्कलचे महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार साहेब गटाचे अधिकृत उमेदवार वैभव सदाशिवराव पाटील यांच्या प्रचारार्थ मांजर्डे गावात प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जाहीर सभा संपन्न झाले. यावेळी वैभव सदाशिवराव पाटील, सचिन पाटील, मनोहर पाटील, गोविंद साळुंके, पांडुरंग दादा, विष्णू साळुंके, दिलीप मोहिते, हर्षवर्धन मोहिते यांच्यासह युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वर्गीय दिनकरदादा पाटील व स्वर्गीय RR Patil गटाचे काही सदस्य यांनी आजपासून जाहीरपणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार वैभव पाटील यांना निवडून आणण्यासाठी ताकदीने कामाला लागले आहेत. त्यांच्या जोडीला संजय काका पाटील यांचाही गट आहे. त्यामुळे मांजर्डे गावात वैभव पाटील यांना विक्रमी मताधिक्य मिळेल यात कोणती शंका नाही. यावेळी हर्षवर्धन मोहिते यांनी आम्ही शरद पवार साहेबांच्या गटाचा उमेदवार म्हणून वैभवदादा पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतोय. विरोधक विकास केला म्हणतात, यावर त्यांनी विकास करण्यासाठीच आपल्याला निवडून दिले होते, त्यामुळे आपण वेगळं काय केलं नाही. लोकप्रतिनिधीचे कर्तव्य असते, जनतेने त्यासाठी निवडून दिले असते, त्यामुळे उपकार केले नाहीत. याबरोबरच आपण शेतीमालाला हमीभाव मिळावा, महागाई कमी व्हावी, मतदारसंघात रोजगार निर्मिती व्हावी यासाठी काय योगदान दिले हे सांगावे. आपण या गोष्टीमध्ये अपयशी ठरलाय, त्यामुळे जनता तुम्हाला यावेळी नक्कीच नाकारणार आहे. विरोधक निष्ठेची भाषा करतात, त्यांनी किती निष्ठा ठेवली? स्वतः गद्दारी करून पक्ष व महाविकास आघाडी सोडून गेला, 50 खोके घेऊन स्वतःचा विकास केला. काही लोकांनी आपल्यातही गत निवडणुकीत मदत केली होती, त्याची परतफेड आपण कशी केली ही संपूर्ण जनतेला माहीत आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या निष्ठेबाबत आपण बोलू नये. जर निष्ठा असती तर स्वर्गीय आर.आर. शरदचंद्र पवार साहेब पक्षाच्या विरोधात आपण उमेदवारी केली नसती. उलट आपण ज्यांनी रोजगार निर्मिती केली, तरुणांच्या हाताला काम मिळवून दिले, शैक्षणिक दालन उभारून शैक्षणिक विकास केला, त्यांच्यावर टीका टिप्पणी करता त्यांचे कर्मचारी प्रचार कामात आहेत म्हणून, परंतु आपण आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रचारात घेता. शेवटी वैभवदादा हे आदर्श संकुलाचे कुटुंब प्रमुख आहेत आणि ज्यावेळी आपल्या घरातील कुटुंब प्रमुख अडचणीत असेल त्यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य त्यांच्या पाठीमागे बळ देण्याचे काम करतायत. तसेच त्यांच्या संस्थेतील म्हणजेच कुटुंबातील सदस्य आपला कुटुंब प्रमुख लोकप्रतिनिधी व्हावा म्हणून प्रयत्न करत असतील. आपण कुटुंबाचे कुटुंब प्रमुख झाला नाहीत, यात दोष कोणाचा? आपल्याही वडिलांना मतदारसंघाने 20 वर्ष आमदारकी दिली होती, त्यामध्ये आपण चालू संस्था बंद पाडून कर्मचारी बांधवांना देशोधडीला लावले. स्वतःचं कर्तृत्व सांगा, त्यावर आपण काहीच बोलत नाही. पंचायत समिती जिल्हा परिषदेत काम केले ते फक्त रिक्षावर सांगायचे नसते, तर त्या कार्यकाळात आपण आदर्शवत काय कामगिरी केली हे सांगायचं असते. तसे वैभव पाटलांनी आपल्या कार्यकाळात VITA नगरपालिका देशात अव्वल स्थानी आणली, शैक्षणिक जाळं निर्माण केलं, साखर कारखाना, सूतगिरणी, दूध संघ यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जीवनमानाला कमालीचा बदल घडवून आणला. यामुळे या मतदारसंघाला वैभवदादासारख्या विजनरी नेत्याची आवश्यकता आहे. त्यामुळे दिवसेंदिवस दादांना लोक पाठिंबा देतात. टेंभू योजना सोडली तर आपल्याकडे मुद्दा नाही, परंतु मार्च एप्रिलमध्ये पाणी टंचाई निर्माण होते, त्यावेळी तुमच्या घरी आल्याशिवाय पाणी येत नाही, असे का होते? प्रत्येक वेळी पाणी सोडण्यासाठी तुम्हाला भेटलंच पाहिजे का? जनतेने आपल्याला निवडून दिले आहे, मग आपले कर्तव्य नाही का? असे अनेक प्रश्न निर्माण केलेत. यावेळी वैभवदादा यांनी मांजर्डेकरांना विनंती केली, शरदचंद्र पवार साहेबांनी मला उमेदवारी दिले, त्यामुळे मला मतं दिल्यास ते पवार साहेबांना मिळणार आहेत, तर स्वर्गीय आरआरआबांना खरी श्रद्धांजली आपण मला मतं दिल्यानंतर मिळेल. आज आबा असते तर ते निश्चितच माझ्या पाठीमागे संपूर्ण ताकदीने उभे राहिले असते. आपण दिलेले मत मी वाया जाऊ देणार नाही. आपल्या प्रत्येक मताचा आदर केला जाईल. भविष्यकाळात या परिसरात VITA शहराप्रमाणे समतोल आणि शाश्वत विकास केला जाईल. तरी आपण सर्वांनी मला आपले बहुमूल्य मत देऊन विजयी करावे अशी विनंती केली. यावेळी गावातील तरुण युवक, ज्येष्ठ मंडळी आणि विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.